नमस्कार, Mulund Westमध्ये 3 BHK तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हा तुम्ही बघता ह्यूज असा लिव्हिंग रूम, ज्याचं कार्पेट आहे 3 BHKचं 909 कार्पेट. हा LBSपासून अगदी जवळ आहे, तसेच अपकमिंग मेट्रो स्टेशनपासून जवळ आहे, Mulund स्टेशनही याला जवळ आहे. हा तुम्ही बघता याचा फर्स्ट मास्टर बेडरूम. या प्रोजेक्टमध्ये जे 2 and 3 BHK available होणार आहेत, सगळ्याला मास्टर बेडरूम दिलेले आहेत. हा तुम्ही बघताय डबल सायडेड प्लॅटफॉर्मवाला किचन, जिथे फ्रीज आणि वॉशिंग मशीनचं प्रोव्हिजन केलेलं आहे. इथून पुढे आलात की हा याचा एक कॉमन वॉशरूम आहे. कॉमन वॉशरूमच्या समोर आपला एक मास्टर बेडरूम आहे. सेकंड मास्टर बेडरूम. सेकंड मास्टर बेडरूममधून पुढे आलात की हा आहे याचा थर्ड मास्टर बेडरूम. या प्रोजेक्टचं तुम्हाला पझेशन भेटून जाईल 2026मध्ये. प्राइसिंग आणि साईट व्हिजिटसाठी माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉल जरूर करा. धन्यवाद.